राजा जेव्हा चुकतो तेव्हा मंत्रिमंडळात राजाची चूक दाखवून देण्याची कुवत असावी लागते. एव्हाना मंत्रिमंडळाला राजानं तेवढं स्वातंत्र्य दिलेलं असलं पाहिजे. परंतु आज आपण ज्या राजाबद्दल बोलत आहोत ते म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि यांच्या मंत्रिमंडळात ते स्वातंत्र्य मंत्रिमंडळाला नाही. मागील काही वर्षापासून मनसेची महाराष्ट्रात झालेली पिछेहाट, त्याचबरोबर दिवसेंदिवस पक्षाचा खालावत चाललेला राजकीय आलेख, या गोष्टींचा घेतलेला छोटासा आढावा. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, मनसेची स्थापना झाली तेव्हापासून पक्षाचं धोरण होतं ते म्हणजे मराठी तरुणांना महाराष्ट्रात नोकऱ्यांमध्ये प्राधान्य दिलं जावं. त्याकरता मनसेने मुंबईमध्ये रेल्वे परीक्षा देण्यासाठी आलेल्या इतर राज्यातून आलेल्या तरुणांविरुद्ध आंदोलन केलं आणि त्यामध्ये बऱ्याच बाहेरील तरुणांना मारहाण झाली. परंतु मनसे मात्र मराठी तरुणांना आपलेसा वाटू लागला. बरेच शिवसैनिक मनसेमध्ये त्या काळात आले. पक्षाच्या स्थापनेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत बाळा नांदगावकर, राम कदम, प्रवीण दरेकर असे 13 आमदार मनसेचे विधानसभेत निवडून गेले. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिका मनसेने स्वबळावर जिंकली. परंतु ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील जनतेला आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे काम झालं नाही आणि त्यानंतर मनसेच्या राजकारणाला उतरती कळा लागली. विशेषतः 2014 पासून राज ठाकरे यांच्या वारंवार राजकीय भूमिका बदलत गेल्या. 2014 मध्ये लोकसभेला राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा दिला, तर 2019च्या निवडणुकीत राज यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात प्रचार केला, तर आता 2024 ला पुन्हा महायुतीला पाठिंबा दिला. अशा सतत बदलणाऱ्या राजकीय भूमिका, त्यामुळे मनसेचा मतदार पक्षापासून दुरावत गेला. हे महत्वाचं कारण आहे मनसेची पिछेहाट होण्याचं. परंतु आता राज मराठवाडा दौऱ्यावर आहेत आणि आत्ताच्या परिस्थितीत मराठवाड्यात मराठा आरक्षण आंदोलन चालू आहे. मराठा आंदोलकांनी राज यांना धाराशिवमध्ये त्यांच्या पक्षाच्या मराठा आरक्षण भूमिकेविषयी विचारला असता राज ठाकरे म्हणाले, महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, मी जरांगे पाटील यांना बोलतो. त्यावर मराठा आंदोलकांच्या भावना तीव्र झाल्या आणि त्याचेच पडसाद पुढे बीडमध्ये उमटले. परंतु बीडमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि राज यांनी उद्धव ठाकरे व शरद पवार यांना इशारा दिला, जर हे थांबलं नाही तर तुमच्या सभा देखील होऊ देणार नाही. राज यांच्या मनसेचे 2019 नंतर आमदारांची संख्या सातत्याने कमी होत गेली, परंतु राज यांनी संघटना बांधणीकडे लक्ष दिलं नाही. परिणामी संघटना विखुरली गेली. त्याचबरोबर राज ठाकरे यांच्या बाबतीत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे राज ठाकरे आंदोलन शेवटपर्यंत घेऊन जाण्यात अनेक वेळा अपयशी ठरतात. उदाहरणच द्यायचं झालं तर मशिदीवरील भोंग्याचं आंदोलन, तर या कारणामुळे मनसेची महाराष्ट्रात पिछेहाट झाली. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.